चोर हे केवळ योग्य संधीच्या शोधात असतात आणि ही संधी मिळतात ते हात साफ करून घेऊन जातात. अनेकदा हे चोर दिवसाढवळ्या किंवा अगदी गर्दीच्या ठिकाणी जात चोरी करतात, तर काही वेळा चोरी करण्यासाठी ते असं काही करतात की ते पाहूनच आपल्याला आश्चर्य देखील वाटतं. सध्या नाशिकच्या सिडको परिसरात अशाच एका चोरीचा किस्सा समोर आला आहे. ही घटना जाणून घेतल्यानंतर तुम्हालाही नक्की आश्चर्य वाटेल. काळजाचा ठोका चुकणारा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा चोर रात्रीच्या वेळी एका साई कलेक्शन दुकानात मागील बाजूस चोरी करण्यासाठी आतमध्ये शिरला. आधी तो दुकानातील कपडे व रक्कम व तसेच CCTV कॅमेऱ्याचे डिव्हायडर घेऊन निघून जातोय. चोराचं हे कृत्य CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. या संदर्भात राजेंद्र मावलकर यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मेरा नाम गणेश चौधरी है. आकाश मेंसवेयर करके मेरा दुकान है पवन नगर में. और रात को 4:04 पे वो लोग कड़ी तोड़ा, वो CCTV से मालूम मुझे सवेरे पता चला और मैं सवेरे उठ के आया तो इधर सब टूटा हुआ था. तो जब इधर वो उन्होंने कड़ी तोड़ा तो हमारे बच्चे इधर सोए थे, तो उन्होंने कुछ लिया नहीं, लेकिन वो कड़ी दरवाज़ा वगैरह सब तोड़ के फिर वो नीचे गए और फिर नीचे की दुकान में उन्होंने बड़ा नुकसान किया उन्होंने. और पीछे बाजू में हमारे बाजू में साइकिल एक्शन है, साइकिल एक्शन वालों का जो पीछे का कुलूप तोड़ा, फिर उन्होंने अंदर गए, अंदर गए के नुकसान किया और वो CCTV वगैरह गले में से कुछ कैश वगैरह सब लेके जाते समय वो 4:25 पे अपने पीछे गोनी में डाल के लेके गया वो इतना सामान.
माझं इथे पवननगरला पवननगर बस स्टॉपजवळ साई कलेक्शन नावाने लहान मुलांचे कपडे, रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे. तर एक सकाळी साधारणतः 4 वाजता माझ्या दुकानाचा मागचा दरवाजा तोडून आतमधनं एक इसम घुसून त्यांनी गल्ल्यातनं पैसे वगैरे चोरी करून ते थोडाफार माल चोरून नेला आहे.
बरं, या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आपण?
नाही, अजून नोंदवलेली नाही.
बरं, काय काय गेलं आपल्या दुकानातलं?
पैसे गेलेले आहेत आणि ते जे TVचा जो DVR आहे, CCTVचा जो DVR चोरून नेला आहे, हे थोडंफार कपडे गेलेले आहेत.
CCTVचं. बरं. बरं, सुमारे तरी किती अंदाजाचं?
एक तरी साधारणतः एक 15-20 हजाराचा माल आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.